रसिक मित्र हो, लेखक राधाकिसन देवरे यांचा अप्रतिम लेख सेवेचे मूल्य. अभिवाचन उमेश शिंदे. जे का रंजले गांजले त्यांशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. संत श्रेष्ठ तुकाराम महाराज यांचा हा अभंग मानवी जीवनाचं आणि जगण्याचं संपूर्ण सार या अभंगामधून त्यांनी समाजासमोर मांडलंय. यातून कोण किती प्रेरणा घेतो, कोण किती अनुकरण करतो, प्रत्यक्षामध्ये कोण किती कृती करतो, यावरून मित्रांनो ज्याचा त्याचा स्वभाव ठरतो बरं का. रंजल्या गांजल्यांना आपलं म्हणणं म्हणजे नेमकं काय, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनाच माहिती आहे. सेवा हा खूप छोटासा शब्द आहे, परंतु त्याचं मोल आकाश व्यापून उरतं. सेवेच्या बाबतीत घडलेली एक घटना काही दिवसांपूर्वी प्रसार माध्यमांवर बघायला मिळाली आणि त्या घटनेचा इथे मुद्दाम उल्लेख करावासा वाटतो मित्रांनो. महाराष्ट्रातील एक 46-47 वर्षाची चंपूबाई नावाची हिंदू समाजातील महिला मानसिक दुर्बलतेमुळे भटकत भटकत मध्य प्रदेशातील दमोह जिल्ह्यातील कोटातला या गावाच्या परिसरामध्ये जाते. तिथल्या दाट जंगलामध्ये मधमाशा तिच्यावर हल्ला करतात. तिच्या आकांतानं जवळच राहणारे मुस्लिम समाजातील काही लोक तिला वाचवतात, घरी घेऊन जातात. सध्या कोटातला गावात हयात असलेले इसहार खान यांच्या वडिलांनी चंपूबाईला आपल्या घरी आश्रय दिला. आश्रय देताना त्यांनी हिंदू मुस्लिम हा भेद केला नाही. चंपूबाई देखील मुस्लिम समाजात इतक्या एकरूप झाल्या की आपलं गाव, आपलं कुटुंब, आपला समाज त्या पार विसरून गेल्या. दोन समाजातल्या जातीपातीच्या भिंती तिथे केव्हाच ढासळून पडल्या मित्रांनो. अनामिक सेवेचा पाया मात्र भक्कम राहिला बरं का. ज्यांनी चंपूबाईला आधार दिला ते इसहार खानचे वडील आज हयात नाहीत, परंतु त्यांच्या मागे इसहार खानने आपल्या आजीप्रमाणे चंपूबाईचा सांभाळ केला. प्रसारमाध्यमांनी ही घटना प्रसारित केली तेव्हा नागपूर येथे वास्तव्यात असलेले चंपूबाईचे नातू पृथ्वीकुमार शिंदे यांना चंपूबाई आपली आजी असल्याचे लक्षात आले आणि क्षणाचाही विलंब न करता ते सहपत्नी कोटातला येथे चंपूबाईला घेण्यासाठी गेले. सुमारे 43 वर्ष कोटातला येथे मुस्लिम समाजात राहिलेल्या चंपूबाईविषयी अख्ख्या गावाला लळा लागला होता.
त्या नातवाबरोबर नागपूरला जाण्यासाठी गाडीत बसल्या तेव्हा संपूर्ण गाव धाय मोकलून रडायला लागलं. अनेक महिला चंपूबाईच्या गळ्यात पडून रडत होत्या. निघताना पृथ्वीकुमार शिंदे यांनी त्या मुस्लिम समाजाचे आभार व्यक्त करताना, आपण सर्वांनी माझ्या आजीची आत्तापर्यंत सेवा केली, आता मला सेवा करण्याची संधी द्या, असे उद्गार काढले. त्यावेळी इसार खानने त्यांना मिठी मारली. 90 वर्षाची चंपूबाई आपला नातू आणि सुनेबरोबर जेव्हा गावातून निघाली तेव्हा गावातील लोक गाव कुसापर्यंत तिच्या मागे पळत होते. मित्र हो, कोटाचालातील ही घटना अगदी साधी आणि सहज आहे, परंतु या घटनेतून दोन गोष्टी मात्र अधोरेखित कराव्या लागतील बरं का. चंपूबाई हिंदू असूनही मुस्लिम समाजातील लोकांनी तिची केलेली सेवा आणि 90 वर्षाच्या आपल्या आजीची सेवा करण्यासाठी पुढे आलेले पृथ्वीकुमार शिंदे, या दोन गोष्टीतून सेवा या शब्दाचं मोल अधिक वृद्धिंगत होत जाते. आज जाती धर्माच्या नावाखाली समाजात जी विषमता निर्माण झालेली आहे तिला छेद देणारी ही अतिशय प्रेरक आणि अविस्मरणीय अशी घटना आहे. सेवा करण्यासाठी फार कष्ट करण्याची गरज नसते बरं का, ती आपल्यात उपजतच असते. तिला व्यक्त करण्याची मानसिकता माणसाजवळ असावी लागते. स्वतःसाठी जगत असताना इतरांसाठी थोडासा वेळ दिला की सेवेचा आनंद आपोआपच आपल्या सभोवताली सुगंधासारखा दरवळत राहतो. धन्यवाद. अभिवाचन उमेश शिंदे.